मुलगी आयएएस झाल्याच्या आनंदात वसलेल्या वडिलांवर काळाची झडप. अत्यंत चिकाटीने मुलाला न्यायाधीश व मुलीला सुरुवातीला MPSC व नुकत्याच लागलेल्या UPSC परीक्षेत यशस्वी झालेले पाहून आनंदात असलेल्या पित्यावर क्रूर काळाने झडप घातली. ही दुर्दैवी घटना पुसद पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष सेवानिवृत्त विस्तार अधिकारी प्रल्हाद दत्ता खंदारे, वय 61 वर्ष, यांच्यासोबत घडली. त्यांची मुलगी मोहिनी हिची IAS अधिकारी म्हणून नुकतीच निवड झाली. या यशाबद्दल अनेकांना पेढे खाऊ घालून तिच्या मेहनतीचे गुणगान गाऊन उज्ज्वल भविष्याचे स्वप्न रंगविणाऱ्या खंदारे यांना रात्रीच्या 2:30 वाजताच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन उपचार मिळण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मावळली. मोहिनीच्या यशाचा आनंद एकत्र मिळून साजरा करण्याच्या हेतूने मुलगा विक्रांत, सून स्वाती आणि मोहिनी रात्रीच पुसदसाठी निघाले होते. मात्र मोठ्या दुःखाला खंदारे परिवाराला आता सामोरे जावे लागले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, बहीण व बराच मोठा आप्त परिवार आहे.